सराफा बाजारामध्ये सोन्याच्या दरामध्ये प्रचंड उलटफेर. सराफा बाजारामध्ये आज सोन्याचे भाव काय आहेत? सोन्याचे दर कमी झाले किंवा वाढले? चला पाहूयात आजची झगमगती अपडेट. भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट आणि चौदा कॅरेटचे सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील दररोजची भाव अपडेट जाणून घ्यायची असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण दररोज सोन्या चांदीचे भाव टाकत असतो. सराफा बाजारामध्ये सोन्याचे भाव हे काही दिवसापासून गगनाला भिडलेले आहेत. मध्ये सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मात्र मोठी कात्री लागत आहे. अशातच भारतीय बाजारामध्ये सोन्याच्या दरात घसरणीच्या नंतर मोठा उलटफेर झालेला सुद्धा पाहायला मिळतोय. तसेच चांदीच्या दरातही मोठा बदल झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर व्हिडिओ सुरू करूयात, पाहूयात आजचे सोन्याचे भाव. तर पहा, चौदा कॅरेटचा सोन्याचा भाव. एक ग्राम चौदा कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे पाच हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे चौवेचाळीस हजार सहाशे तीस रुपये. तर दहा ग्रॅम चौदा कॅरेटचा आजचा सोन्याचा भाव आहे पंचावन्न हजार सातशे सत्याऐंशी रुपये. त्यानंतर अठरा कॅरेटचा सोन्याचा भाव. एक ग्राम अठरा कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे सात हजार एकशे बहात्तर रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे सत्तावन्न हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये. तर दहा ग्रॅम अठरा कॅरेटचा आजचा सोन्याचा भाव आहे एकाहत्तर हजार सातशे सव्वीस रुपये. त्यानंतर बावीस कॅरेटचा सोन्याचा भाव. एक ग्राम बावीस कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे आठ हजार सातशे सहासष्ट रुपये. आठ ग्राम बावीस कॅरेटचा सोन्याचा भाव आहे सत्तर हजार एकशे बत्तीस रुपये. तर दहा ग्रॅमचा बावीस कॅरेटचा सोन्याचा भाव आहे सत्याऐंशी हजार सहाशे सहासष्ट रुपये. त्यानंतर चोवीस कॅरेटचा सोन्याचा भाव. एक ग्राम चोवीस कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे नऊ हजार पाचशे त्रेसष्ट रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे शहात्तर हजार पाचशे आठ रुपये. तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेटचा आजचा सोन्याचा भाव आहे पंच्याण्णव हजार सहाशे पस्तीस रुपये. त्यानंतर एक किलो चांदीचा आजचा भाव आहे एक लाख वीस हजार आठशे सदतीस रुपये. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपल्या व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा.